हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणबद्दल माहिती घेणार आहोत. बाराखडी म्हणजे काय? बाराखडी बाराखडीमध्ये व्यंजनात स्वर मिळून अक्षर बनते. प्रत्येक व्यंजनात दहा स्वर व दोन स्वरादी यांची चिन्हे मिळून आपण बारा अक्षरे तयार करतो, त्यांना बाराखडी असे म्हणतात. वर्णांचे एकूण तीन प्रकार पडतात. मुखावाटे निघणारे मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. पहिला स्वर. स्वर म्हणजे काय? मुखावाटे ध्वनी बाहेर पडताना ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा मुखातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श होत नाही, त्यांना त्या ध्वनींना स्वर म्हणतात. स्वतःच अक्षर असलेले वर्ण व स्पष्ट उच्चार असलेले वर्ण म्हणजे स्वर होय. मराठी वर्णमालेत एकूण बारा स्वर आहेत, ते पुढील प्रमाणे. उदाहरणार्थ अ, आ, इ, ई, उ, ऋ, लु, लू, ए, ऐ, ओ, औ इत्यादी होय. नवे स्वर. नवे स्वर म्हणजे नवीन स्वर. नवीन स्वर म्हणजे शासनाने दोन हजार नऊ मध्ये नवीन स्वर वर्णमालेत समाविष्ट केलेले आहेत, त्यांना नवे स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ ॲ आणि आ हे दोन स्वर नवीन वर्णमालेमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे, त्यामुळे ह्यांना नवे स्वर किंवा नवीन स्वर असे म्हणतात. नवीन स्वरामुळे बनणारे शब्द म्हणजे उदाहरणार्थ बॅट, फॅशन, बॉल, ऑफिस इत्यादी होय. वर्णांच्या प्रकारामधला हा शेवटचा आणि तिसरा प्रकार म्हणजे स्वरादी होय. स्वरादी म्हणजे स्वरांच्या आधी येणारा वर्ण म्हणजे स्वरादी होय. म्हणजे अनुस्वर आणि विसर्ग यांच्या आधी स्वर येतो म्हणून त्याला स्वरादी असे म्हणतात. उदाहरणार्थ म्हणजे अनुस्वरच्या आधी अ हा स्वर येतो म्हणून त्याला स्वरादी असे म्हणतात. विसर्गच्या आधी पण स्वर अ येतो, नंतर आ हा होतो त्याचा अर्थ, म्हणून त्यांना ह्या दोन स्वरांना स्वरादी असे म्हणतात. अठ्ठेचाळीस वर्णांचा व्हिडिओ या चॅनलमध्ये आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.